स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन पॉईंट तीस गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका कुडाळ, गाव पोखरण असे आहे. येथे तुम्हाला तीन पॉईंट तीस गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. एक मालकी सातबारा क्लिअर टायटल तीन पॉईंट तीस गुंठेचा स्वतंत्र नकाशा देखील येथे उपलब्ध आहे. संपूर्ण जागेला जागा मालकांनी नीस मारून हद्द निश्चित केलेली आहे. तसेच हा ॲग्रिकल्चर प्लॉट असल्याकारणाने तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ ही आमरड बाजारपेठ असून या प्रॉपर्टीपासून मोजून चार किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी वाडी वस्तीमध्ये असल्याकारणाने या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे छोटेसे कोकणी घर किंवा एखादा बंगलो बांधण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. प्लॉटच्या बाजूलाच लाईट कनेक्शन देखील उपलब्ध आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी पाण्यासाठी स्वतंत्र बोरवेल किंवा विहीर देखील तयार करू शकता. तर मित्रांनो, तुमचे बजेट अत्यंत कमी असेल आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नातील हक्काचं कोकणी घर आणि तेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बांधायचं असेल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या संपूर्ण तीन पॉईंट तीस गुंठे ॲग्रिकल्चर जागेची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे तीन लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.